Hi friend, Rutika blouse फॅशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कटोरी blouse cutting कशी करायची ते दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच जमेल कटिंग एवढी सोपी. इथे बघा, एकदाच आपल्याला दोन ब्लाऊज कट करायचे आहेत साधे. इथे बघा, ब्लाऊजची उंची घ्यायची अगोदर अकरा आहे तर आपण एक इंच वाढून घेऊ, बारा. इथे ब्लाऊजची रुंदी घेऊ आपण. इथे बघा साडेनऊ आहे तर आपण दहा रुंदी घेऊ. इथे बघा पाट इथे बघू शकता दोन ब्लाऊज आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे बघा बंद बाजू आपल्या साईडने घ्यायची आहे टाकून. इथे बघा मी दोन्ही ब्लाऊज पीस टाकून घेतलेले आहेत. इथे बघा टाकून घेतलेले आहे. आता आपण उंची बारा घेऊ. अकरा होती, बारा एक इंच वाढवून, दोनचा गळा, तीनचा शोल्डर, पाचचा मोंढा, रुंदी आहे आपली दहा, ते रुंदी टाकू. इथे बघा अटॅच करून घेऊ, माप घेऊ एकचं मोंढ्याचं. इथे बघा इथे बघा गळ्याचा मापून घेऊ शकता व ब्लाऊजवर घेऊ शकता. इथे बघा गळ्याचा माप घेतलेला आहे, टाकलेला आहे. गोल गळा असल्यामुळे आपण गोल गळा टाकून घेऊ. इथे बघा आपला बॅक साईड कटिंग झाली आहे. खूप सोप्या पद्धतीने करून घ्यायचे आहे कटिंग. इथे बघू शकता आपली बॅक साईडची कटिंग झाली आहे. इथे बघा पाठीमागलचे टक्स असं चार इंचावर मी घेतलेले आहेत आणि टक्स मारून घेऊ. इथे बघा बॅक साईडची कटिंग आपली झाली आहे. आता आपण अगोदर बाह्या कट करून घेऊ. जशास तसं पिसा ठेवून बाह्या कट करून घ्यायच्या. तुम्ही नक्की अशी कटिंग करून बघा, खूप सोपी आहे कटिंग. कपडा पण आपला वेस्ट जाणार नाही, खूप शिल्लक राहतो या कटिंगमध्ये कपडा. इथे बघा आपण बाहीचं माप टाकून घेतले आहे. ते बघा बाही कट करून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने बाहीची पण कटिंग इथे मी दाखवत आहे तुम्हाला. तुम्ही नक्की कटिंग करून बघा अशी. इथे बघा आता मच्छी कट टाकून घेऊ. अर्धा इंचावर मी घेतली आहे. इथे बघा खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की कटिंग अशी करून बघा, नक्कीच जमेल तुम्हाला पण.
इथे बघा जशाच तसा आपण पिसा ठेवून इथे बघा पॅटर्न ठेवलेला आहे. जसंच तसं पॅटर्न ठेवून कट करून घ्यायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पॅटर्न पण कसे काढायचे मापाचे ते सांग सांगेल. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला जमत नसेल तर मी नक्कीच पुढचा व्हिडिओ टाकेल पॅटर्न कसे काढायचे मापाचे ते. इथे बघा कट झालेला आहे आपला समोरचा पण भाग. इथे बघा आता कटोरी कट करून खालच्या साईडने तसंच ठेवून कटोरी कट करून घेऊ. इथे बघा तिरप्या आकाराने कटोरी कट करून घ्यायची आहे. कटोरी छान बसतो व तणाव येत नाही. इथे बघा व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. इथे बघू शकता मी जास्त कटिंग हा मिसनीच्या टेबलवरच करते, कारण की मिसनीला एक्स्ट्रा टेबल आहे, त्याच्यामुळे मला सोपं वाटतो मिसनीवरच कट करायचं. इथे बघा आता आपली क्रॉस पट्टी राहिलेली आहे. इथे बघा जशाच तसं दोन्ही पिसा अटॅच ठेवूनच क्रॉस पट्टी पण काढून घ्यायची. इथे बघा आपलं माप आहे दहाचं, दहाचं टाकलं आणि उंची घेतलेली आहे अडीचची. इथे बघा क्रॉस पट्टी पण आपली काढून घेतलेली आहे मी. इथे बघा या साईडने पाठीमागलच्या जो पट्ट्या लावतो तो पण आपण काढून घेतलेले आहेत. इथे बघा गळ्याला लावण्यासाठी गोट पट्टी पण आपण तिरप्या तिरप्या रेषेने काढून घेऊ. इथे बघा मी तिरप्या रेषेने काढून घेत आहे, कारण की आपला गोट जो आहे तो छान बसतो. इथे बघा एक्स्ट्रा कपडा आपला उरलेला आहे, पण आपल्याला कमी कपडा पडलेला नाही. तुम्ही पण अशी कटिंग करून नक्की बघा, कमेंटमध्ये सांगा. मी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला टाकेल व पॅटर्न कसे काढायचे, किती किती मापाचे ते पण सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला काही जमत नसेल तर मी नक्की व्हिडिओ टाकत राहील. मैत्रिणींनो माझी कटिंग कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.